बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
देगलूरमध्ये भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला आहे. भाजपचे माजी युवा मोर्चा शहर अध्यक्ष अशोक कांबळे यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. या निर्णयामुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. देगलूर शहरातील माजी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष अशोक कांबळे, शिवाजी इरबा सूर्यवंशी, माजी पंचायत समिती सभापती प्रतिनिधी सुभाष कावटवार, संतोष कांबळे आणि अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील होण्याचा निर्णय घेतला. हा पक्षप्रवेश राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संभाजी पाटील मुकनर आणि जिल्हा परिषद माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस देगलूर शहर अध्यक्ष देवेंद्र मोतेवार, युवक जिल्हा उपाध्यक्ष संतोष पाटील थडके आणि युवक काँग्रेस देगलूर बिलोली विधानसभा अध्यक्ष मिलिंद सोनकांबळे यांचा देखील प्रमुख सहभाग होता. अशोक कांबळे यांच्या राष्ट्रवादीत प्रवेशामुळे पक्षाच्या स्थानिक संघटनेला मोठा आधार मिळाला आहे, असे मत वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केले आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
टीव्ही मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये मोठी घडामोड या ठिकाणी घडत आहे. आपण पाहू शकता, भारतीय जनता पार्टीचे माजी युवा शहर अध्यक्ष कांबळे साहेब या ठिकाणी पाहू शकता, भारतीय जनता पार्टीला रामराम टोकून अजित पवार गट राष्ट्रवादीमध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश केलेले आहेत. आज जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश झालेला आहे. तर आज आमच्यासोबत अजित पवार गट राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष आमच्यासोबत उपस्थित आहेत. देगलूर शहरामध्ये कशा पद्धतीने आता पुढील कार्यास आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीला किती बळ मिळेल ते पाहूया. साहेब, आज एवढं मोठं आपण या ठिकाणी गड फोडला, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे खंबीर युवा अध्यक्ष जे होते, ज्यांनी भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी मोठा बळ दिला होता, त्या व्यक्तीला आपण राष्ट्रवादीमध्ये घेतला, कसं वाटतंय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात घोडदौड करत आहे. त्यानिमित्ताने जे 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 कोणी अजितदादांच्या विचारावर विश्वास ठेवून पक्षामध्ये येतील ते आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन एकत्रित काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब, माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब आणि आमची सर्व टीम यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करत असताना जिल्ह्यामध्ये आम्हाला राष्ट्रवादी मोठ्या प्रमाणात बळकट करायचे असल्यामुळे जे जे कोणी आमच्यासोबत येतील, जसे आता अशोकराव आले, अशोकरावांचं काम आम्ही म्हणजे त्यांचा कामाचा आढावा घेतला. अशोकरावांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांच्या येण्याने आमच्या पक्षाला नक्कीच बळकटी मिळेल.
या ठिकाणी अजित पवार गटाची पहिल्या या ठिकाणी पक्ष प्रवेशाला सुरुवात झाली आहे, तर येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये कितपत या ठिकाणी बळ मिळेल आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये आपण पक्षप्रवेश करून घेणार आहोत?
शंभर टक्के आम्ही जे जे कोणी आमच्यासोबत येतील त्यांचा मोठ्या प्रमाणात आम्ही आदर सत्कार करून पक्षप्रवेश करून घेणार आहोत. आता सगळीच नावं तुम्हाला मी आज सांगणं उचित नाही, पण पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होतील.
आपण पाहू शकता या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गट याच्यामध्ये नुकताच पक्षप्रवेश केलेले अशोक कांबळे साहेब आमच्यासोबत उपस्थित आहेत. साहेब, आज आपण राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश केलास, आपल्याला कसं वाटते?
एकदम छान वाटतंय. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर पक्ष चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे आणि माझे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आणि शिक्षण महर्षी व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेबांनी राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून आम्हाला बी कुठं वाटत होतं की आपण बी एवढ्या मोठ्या पक्षामध्ये आपण बी प्रवेश करून सन्माननीय आमचे युवा अध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे मुखनार साहेब आणि शहराध्यक्ष आमचे काका सावकार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या काळात माझ्यासह हे प्राथमिक प्रवेश होता. येणाऱ्या काळात सन्माननीय आमचे जिल्हाध्यक्ष यांनी जेव्हा तारीख देतील तेव्हा मोठा पक्षप्रवेश होणार आहे. आणि मी सर्वप्रथम सर्वांचे आमचे आभार मानतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण काम करण्याची संधी दिला, या संधीचं मी नक्कीच सोनं करेल याची ग्वाही पण देतो मी त्यांना.
आपण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये होत असताना एवढा मोठा चेहरा आपला मानला जात होता, आपला खूप या ठिकाणी पाठबळ मिळालं नाही, आपण रक्ताचं पाणी करून त्या पक्षामध्ये खूप कार्य केला होता, तर अचानक पद्धतीनं आपण त्याच्यामधून आपल्याला काय डावलण्यात आलं, कशामुळे आपण त्या रामराम ठोकून राष्ट्रवादी पक्षाच्या वाटचालीवर जायचा प्रयत्न केला?
बिलकुल डावलण्यात वगैरे काय आलं नाही, पण राजकारणामध्ये ग्रुप लागतो. आमचे ग्रुप लीडर जे आहेत सन्माननीय या भागांचे लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्यासोबत आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता. तेच आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्यामुळं आम्ही सुद्धा त्यामुळेच आम्ही राष्ट्रवादी पक्षामध्ये आलो की जेणेकरून आम्हाला एक पाठबळ मिळेल आणि या ठिकाणी चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून मला देगलूर शहरामध्ये बरेच काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळेच एकमेव कारण आहे की मी पण राष्ट्रवादी पक्षात
भारतीय जनता पार्टीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोठे नेते गेलेले आहेत. या ठिकाणी रनिंग आमदार जितेश भाऊ अंतापूरकर असताना सुद्धा, सत्तेत असताना सुद्धा आपण पक्ष सोडून राष्ट्रवादी पक्षामध्ये जातात म्हणताना आपल्याला काही अंतर्गत विरोध होता का?
नाही, बिलकुल नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक महाविकास महायुतीचाच एक भाग आहे, त्यामध्ये आमचा मित्र पक्षच आहे, कुठला अंतर्गत वाद नाही किंवा कुठला विरोध नाही.
आम्हाला सर्वांना सोबत मिळूनच काम करायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट आम्ही सर्वजण मिळूनच काम करू. पक्षशक्तीने जो निर्णय घेतला त्या पद्धतीने आम्ही सुद्धा या ठिकाणी काम करू.
प्रतापराव पाटील चिखलीकर आणि व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांचे आपण खंदे समर्थक आहात, त्याच्यासाठी आपण या आज राष्ट्रवादी पक्षामध्ये आलात का भारतीय जनता पार्टी सोडून?
हा, नक्कीच तुम्ही जसं विचारलं, मी त्यांचा खंदा खंदा समर्थक आहे. कारण का माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जो काही आज मी नावारूपाला आलेला आहे त्याचे एकमेव कारण आहे की प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी, व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेबांनी मला वेळोवेळी ताकद शक्ती दिल्यामुळे मी आज या या इथंपर्यंत पोहोचू शकलो. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवूनच मी भारतीय जनता पार्टीला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश केला.
राष्ट्रवादी पक्षामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर आता पुढील वाटचालीस, पुढील येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने आपण काम करणार आहोत? जशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होता तशाच पद्धतीने आणि आपल्यासोबत आपला किती पद या ठिकाणी गड जे तुमचे मित्र आहेत जे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत ते सुद्धा राष्ट्रवादीमध्ये येणार आहेत का?
येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीसोबतच सध्या काँग्रेसमध्ये सुद्धा जे नगरसेवक आहेत ते सुद्धा आमच्या संपर्कात आहेत. सन्माननीय सावकारांच्या नेतृत्वामध्ये शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेऊन आम्हाला सर्वांचा पक्षप्रवेश करून घ्यायचा आहे. आणि आमचं तुम्ही जे विचारलात माझं ध्येय, देगलूर नगरपालिकेवर आजपर्यंत महायुतीचं सरकार आलेलं नाही. आमच्या डोक्यात एकच आहे की देगलूर नगरपालिकेवर येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार कसं आणायचं, कारण का मागच्या या पाच दहा वर्षामध्ये ज्या या ठिकाणचे प्रमुख माणसं होते त्यांनी घोटाळे भरपूर केलेले आहेत. मागच्या पाच सात वर्षामध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाची सत्ता होती, त्यांनी करोडो रुपयाचे घोटाळे केले आणि या प्रशासन काळामध्ये पण भरपूर घोटाळे झाले. हे सर्व लोकांसमोर ठेवून आम्ही एक स्वच्छ अशी पार्टी आहे, महायुतीची पार्टी आहे, केंद्रा केंद्रात महायुतीचे सरकार आहे, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, अजितदादा पवार हे उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या माध्यमातून लोकांना विश्वासात घेऊन येणाऱ्या काळात नक्कीच देगलूर नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा रोवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
व्यंकटराव पाटील आणि प्रतापराव पाटील चिखलीकर एकत्र राष्ट्रवादीमध्ये असल्यामुळं देगलूर शहरामधला चेहरा बदलल असं आपल्याला चित्र वाटतंय का?
नक्कीच भारत स्वतंत्र झाल्यापासून मार्केट कमिटी जी आहे या ठिकाणी महायुतीचं कधीच सदस्य सुद्धा निवडून आलेलं नाही. मागच्या तुम्ही निवडणुकीमध्ये बघितलात की मार्केट कमिटीवर या दोघांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सतराचे सतरा मार्केट कमिटीवर निवडून आणलं. आणि याच्यापूर्वी जे जे छोटे मोठे निवडणुका झाले ग्रामपंचायत वगैरे, तेव्हा या दोघांच्या नेतृत्वात आम्ही बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायती पण निवडून आलो. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा याच्या दोघांच्या नेतृत्वामध्ये चांगलं आमचे उमेदवार विजयी होते.
सर, आपण ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीमध्ये गेल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये बळ मिळत आहे आणि आज मोठ्या संख्येमध्ये राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेशाला सुरुवात झाली आहे, येणाऱ्या काळामध्ये अजून किती संख्येने आपल्या पक्षप्रवेश होणार आहे आणि कोणकोणते मोठे चेहरे याच्यामध्ये पक्षप्रवेश करणार?
देगलूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची प्रथमतः आमचा मोठा ग्रुप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला आणि राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना आमच्याच काळामध्ये स्वर्गवासी निलमवार साहेब, मशनाजीराव निलमवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आमचा देगलूरचा फार मोठा ग्रुप राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आम्ही सामील झालो. तेव्हाचे उपमुख्यमंत्री आर आर आबा पाटील अनेक वेळा देगलूरला येऊन गेले, बरेच मोठे मोठे नेते देगलूरला येऊन गेले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बळकट करण्याचं काम या आमच्या नेत्याने आम्हाला पाठबळ दिलं. त्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादी देगलूर नगर परिषदेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये या अनुषंगाने आम्ही विजय घोडदौड करत राष्ट्रवादीची सत्ता आम्ही काबीज केली. येणाऱ्या काळामध्ये देगलूर तालुक्यात म्हणा, बिलोली तालुक्यात म्हणा, बरेच लोक आज आमच्याशी संपर्क साधत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अजून आमची राष्ट्रवादीची पक्ष संघटना अजून बळकट होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जिल्ह्याचे खंबीर नेतृत्व आमचे मित्र माननीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब तसेच जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करत असताना आम्हाला मोठं पाठबळ भेटत आहे. आणि परवाच आमचे माजी जिल्ह्याचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी आमदार अविनाशरावजी घाटे साहेब हे आमच्या अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आम्हाला या देगलूर तालुक्यामध्ये फार मोठं पाठबळ आणि मुखेड तालुक्यामध्ये फार मोठं पाठबळ आमच्या पक्षाला भेटलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण देगलूर तालुका, मुखेड तालुका, बिलोली तालुका आम्ही पूर्ण पिंजून काढून आमचा पक्ष कसं बळकट करता येईल या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आणि निवडणुकीच्या तोंडावर आपल्या या ठिकाणी पक्ष प्रवेशाला बळ येत आहे. महायुतीत आहात आपण सर्व पक्ष एकत्रित, तर येणाऱ्या काळामध्ये जे निवडणूक होणार आहेत, नगर परिषदचे असतील, पंचायत समितीचे असेल, ह्या निवडणुकीमध्ये आपण स्वतंत्र लढणार आहोत का महायुतीसोबत संघटित लढणार आहोत?
युतीमध्ये आम्ही लढत लढत असताना वरून आमचे नेतृत्व जे आम्हाला सूचना करतील की बुवा आपण वर जसं आपण एकत्र काम करत आहोत तसंच त्या त्या मतदारसंघामध्ये एकत्र काम करायचं जर ठरलं तर आम्ही युतीमध्ये लढू, नाही तर ज्या त्या पक्षाची ताकद आम्ही येणाऱ्या काळामध्ये दाखवू.